नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जी चर्चा करणार आहोत 2 जीआरची, तर त्यानुसार मराठ्यांना याच्या आधारे आरक्षण मिळायला काय हरकत आहे याचा थोडक्यात आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपल्याला विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि निश्चितच जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही पोस्ट शेअर करा. तर त्याच्यानुसार मराठा आरक्षणाचा जो सध्या मुद्दा चालू आहे तर याच्या अनुषंगानं ज्याची कुणबीचं प्रमाणपत्र निघतंय तर त्यांना तशा प्रकारचं जो OBC प्रमाणपत्र असेल इतर मागास प्रवर्ग ते दिलं जायला लागलं आहे. मग हे होत असताना आपल्याला सर्वांना सरसकट मिळायला काय अडचण आहे हा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये आहेच आणि त्याचबरोबर एक मागणीसुद्धा होते. तर त्या मागणीला दुजोरा देण्याकरता एक दोन आपण एक कागदपत्रांचा आढावा घेऊया. पहिला जे कागद असेल तो आपल्या 2004चा आहे आणि दुसरा कागद त्याला जोडून निजामाचा आहे. एकदा बघा बारकावा याच्यातला आपण घेऊया. तर त्याच्यानुसार कुणबीला जर तुम्ही इतर मागास प्रवर्गात ज्याचं कुणबीचं काही कागदपत्र डॉक्युमेंट्स ज्याला सापडले असतील तर त्याला आपण देतो. तर हे देत असताना मग आपल्याकडं पहिला जो जीआर आहे तर तो आहे 2004चा, 1 जून 2004ला जो सामाजिक न्याय व सांस्कृतिक कार्य क्रीडा व विशेष सहाय्य विभागानं शासन निर्णय क्रमांक CBC 14/2001 प्रक्र 2032 मावक 5 मंत्रालय विस्तार विभाग मुंबई, म्हणजेच दिनांक 1 जून 2004ला हा जीआर काढलेला आहे. तर या जीआरमधला उल्लेख काय बघा, तर त्याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे की शासन निर्णय, काय शासन निर्णय आहे तो, तर तो शासन निर्णय आहे की राज्य मागासवर्ग आयोग, ज्याला आपण खत्री आयोग म्हणतो, यांनी त्यांच्या 8 ते 12 अहवालानुसार 2001 ते 2003 पर्यंत शासनास सादर केलेल्या 151 जातीच्या शिफारसीपैकी, म्हणजे खत्री आयोगाने 151 जातीच्या शिफारसीपैकी इतर मागास प्रवर्गात समाविष्ट करावे अशा प्रकारची जी शिफारस केली होती त्यामधल्या 9 जाती व तत्सम जाती राज्य शासनच्या इतर मागास वर्गीय प्रवर्गामध्ये त्याचा समावेश करण्याकरता मान्यता देत आहे किंवा समाविष्ट करण्यात याव्यात. म्हणजे शासनानं तशा प्रकारचा जीआर काढला आहे की या 9 जाती ज्या असतील या 9 जातीला इतर मागास प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावे. तर आता आश्चर्य आपल्याला वाटेल की हे मागासवर्गीय प्रवर्गात दाखल करण्याकरता जे आपला त्यातला त्या जीआरमधला जो चौथा मुद्दा आहे तर चौथा मुद्दा काय सांगतोय, वरील निकषानुसार इतर मागास प्रवर्गात किंवा प्रवर्गाच्या यादीत खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. म्हणजे आता मागासवर्गीय प्रवर्गामध्ये सुधारणा करण्यात येत आहे म्हणतायत. तर त्याच्यामध्ये या असणाऱ्या कॉलममध्ये एकूण तर 5 जातीचा इथं समावेश आहे. तर त्या 5 जातीमध्ये क्रमांक 3ला इतर मागास प्रवर्गातील मूळ जात व त्याचा अनुक्रमांक दिला आहे. म्हणजे इतर मागास प्रवर्गाच्या जेवढ्या जाती असतील 336 जे असतील ते, तर त्याच्यानुसार त्या याच्यामध्ये अनुक्रमांक 83ला एक जात आहे, म्हणजे मूळची, ज्याला ओबीसी प्रमाणपत्र मिळतंय, तर ती आहे मूळची जात अनुक्रमांक क्रमांक 83 आणि ती आहे कुणबी. म्हणजे हे मूळचं मिळतंय त्यांना. आता हे मिळतंय म्हटल्यानंतर मग या कुणब्यामध्ये कुणाकुणाचा समावेश करण्यात आलेला आहे, म्हणजे मूळचा, तर त्याच्यामध्ये आहे त्या पोट जाती कुठल्या कुणब्यातल्या, लेवा कुणबी, म्हणजे जो आपल्याला जळगाव किंवा खानदेशमध्ये लागतोय, लेवा कुणबी, लेवा पाटील, लेवा पाटीदार जे गुजरात वगैरे त्या भागातून आले, ही सर्व लेवा मंडळी म्हणजेच खानदेशातले आहेत. तर यांचा तिथं अगोदर समावेश ऑलरेडी, ज्याला आपण म्हणता येईल की क्रमांक 83वर समावेश आहे. मग आता नव्यानं सुधारणा काय केली बघा या 83मध्ये, किंवा त्याच्यामध्ये काय आणखी ॲड केलं, नव्याने समाविष्ट करण्याची तत्सम जात व मूळ जातीचा अनुक्रमांक दिला आहे. म्हणजे नव्याने काय काय समाविष्ट केले त्यांनी अनुक्रमांक 83मध्ये, म्हणजे आता सांगितलं की कुणब्यामध्ये समावेश कुणाला केलेला आहे बघा, त्याच्यामध्ये समाविष्ट केलं आहे मराठा कुणबी व कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांना तिथं समाविष्ट करून टाकलेला आहे. मग हा निर्णय कोणासाठी आहे आपल्याला माहीत असलं पाहिजे, हा विदर्भासाठी निर्णय आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की 1 जून 2004 ज्यावेळेस सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि विजयसिंह मोहिते पाटील जे उपमुख्यमंत्री होते, तर यांनी हा निर्णय त्यांच्या कालखंडामध्ये झालेला आहे. वास्तविक पाहता याच्यावर GRवर जी सही असते तर ती असते प्रधान सचिवाची, मुख्य सचिव जे असतात मुन्शीलाल गौतम त्यांचं नाव आहे, तर त्याच्यानुसार ही सही झाली आहे. याच्यातली गोम काय बघा की हे जे काही मराठवाड्यातले सॉरी याचे जे रिजन आहेत आपले विभाग आहेत, तर त्या विभागातला दोन मुद्दे इथं सुटले. दोन मुद्दे म्हणजे कोणते? पहिला मुद्दा किंवा पहिला विभाग सुटला खानदेशातला, तिथं ह्या कुणब्यातला लेवा पाटीदार या सर्वांना मिळतंय. दुसरा आहे की विदर्भामध्ये आत्ता जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये जे मराठे होते तिथले देशमुख वेशमुख सर्व काही मंडळी आहेत, तर ते मराठा कुणबीमध्ये तिथे समावेश करून टाकले, क्रमांक या 83मध्ये घालून टाकलेले आहेत. तर अशा रीतीनं हा जो असेल हा GR आपल्याला 2004चा GR आहे, जेणेकरून विदर्भाचं त्या GRनं भलं केलं. आता विदर्भाचं भलं केलं हा शब्द ज्यावेळेस आपण वापरतो तर त्यावेळेला मग आपल्याला प्रश्न लगेच पडेल की जर या GRनुसार काय सांगितलंय, क्रमांक 83मध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांचा समावेश करण्यात यावा. ठीक, मग आता ज्या जाती आपल्याला ह्याच्यामध्ये मिळत आहेत जी शोधल्यानंतर जी का आपल्याला जातीचं काही जे जीआर निघून आता सध्या उर्वरित महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे की कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं तर त्याचा समावेश त्याच्यामध्ये करण्यात यावा. मग हा जीआर नव्यानं आहे, म्हणजे 2004चा हा जीआर नाही आहे, नव्यानं काढला की कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं. या जीआरमध्ये काय आहे? मराठा कुणबी, कुणबी मराठा. जीआर कोणाचा आहे? महाराष्ट्र शासनाचा, 1 जून 2004चा. मुद्दाम हा मुद्दा रिपीट का केला होता त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो काय ते. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडं निजामाचं गॅजेटियर आहे. तर निजामाचं गॅजेटियर काय आहे? Imperial Gazetteer of India, provisional series, Hyderabad state. तर हे हैदराबाद स्टेटचं गॅजेटियर आहे, 1909चं गॅजेटियर आहे. म्हणजे हे त्यावेळची किंमतसुद्धा इथं सांगतो तुम्हाला मी, प्राईज आहे त्याची 8 रुपये 3 पैसे 9 आणे, म्हणजे त्यावेळचं हे गॅजेटियर आहे. तर अशा रीतीने एकंदर या गॅजेटियरमध्ये 1909च्या निजामाच्या गॅजेटियरमध्ये दोन मुद्दे तुम्हाला आलेले मी सांगतो, आश्चर्य वाटेल. पुन्हा एकदा आपलं लक्ष असू द्या की 1 जून 2004चा जीआर काय सांगतोय की क्रमांक 83मध्ये मराठा कुणबी व कुणबी मराठ्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि आता 1909चा निजाम गॅजेटियर किंवा निजामाचं जे गॅजेटियर म्हणजेच काय, हे सरकारी दप्तर आहे. त्याच्यामध्ये अधिकृतपणे जी काही वर्षभर जी काही कामं झालेली असतील किंवा एकंदर लोकसंख्या, ज्याला आपण जनगणना म्हणतो, सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये या जीआरमध्ये असतात, सॉरी, या पुस्तकात असतात, त्याला इम्पेरियल गॅजेटियर आपण शब्द वापरतो. तर त्याच्यातले दोन मुद्दे मी तुम्हाला सांगतो या गॅजेटियरमधले. तर तो दोन मुद्दे पाहत असताना पान क्रमांक 262, गुलबर्गा डिव्हिजन. गुलबर्गा डिव्हिजन याचा अर्थ असा होतो की त्यावेळेला जो धाराशिव जिल्हा याचा, म्हणजे त्यावेळेचा उस्मानाबाद जिल्हा, हा उस्मानाबाद जिल्हा मराठवाड्यात असूनही औरंगाबाद विभागात मोडत नव्हता. बाकीचे 4 जिल्हे मोडत होते, हा मोडत नव्हता, हा गुलबर्गा याच्यामध्ये होता. मग गुलबर्गा याच्यामध्ये रिजनमध्ये असताना त्याची जी लोकसंख्या म्हणजे पॉप्युलेशन सांगितलेलं आहे त्या वर्षाचं ज्यावेळेस गॅजेटियर निघतं तर त्यावेळेला त्यांनी म्हणजे खास करून आपल्या उस्मानाबादचा विचार करू, म्हणजे त्यावेळेस उस्मानाबाद, आजचं धाराशिव, याचा विचार करत असताना तिथं लोकसंख्या सांगितलेली आहे. उस्मानाबादची लोकसंख्या म्हणजे जिल्ह्याची लोकसंख्या, मग त्याच्यामध्ये त्यावेळेला कळंब, वाशी हे जिल्हे होते. कळंब आहे, वाशी आहे, औसा, तुळजापूर, नळदुर्ग, नळदुर्ग हा तालुका आहे बघा त्यावेळेचा, परांडा आणि जहागिरीची गावंसुद्धा सांगितलेली आहे, म्हणजे जहागिरी किती किती होती वगैरे. तर याच्यानुसार पूर्ण त्यावेळेच्या उस्मानाबाद जिल्ह्याची जी लोकसंख्या आहे तर ती आहे 5,53,027 उस्मानाची लोकसंख्या. आणि त्या लोकसंख्येनुसार खालच्याच त्याच्या बाजूला या जिल्ह्यामध्ये कास्ट अँड त्यांचा ऑक्युपेशन्स म्हणजे त्याचं जे काय व्यवसाय ज्याला आपण म्हणता येईल, म्हणजे त्याच्या जाती कुठल्या आहेत आणि त्यांचा व्यवसाय काय, त्याच्याच खाली आले की मुद्दा, तर त्याच्यातलाच हा मुद्दा आहे. तिथं स्पष्टपणे लिहिलेला आहे, the most numerous caste is that of the cultivating Kapus, म्हणजे तेलुगूमधला कापू, और कुणबी मराठा. बघा वाक्य काय की याच्यातल्या मॅक्झिमम ज्याला म्हणतोय की जास्तीत जास्त जे काही या असणाऱ्या 5,35,027 पैकी जास्तीत जास्त लोक हे कापूस म्हणजेच आंध्र तेलंगणामध्ये कापू नावाची जमात आहे, त्यांना ओबीसीत आजही समाविष्टित आहे. तर म्हणजे तो शेती करतोय. तशाच प्रकारे इथं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कुणबी आहे, कुणबी मराठा शब्द वापरलाय, कुणबी मराठा, तर यांची संख्या सुद्धा सांगितलेली आहे 2,05,000 किंवा ती लोकसंख्या 38%. म्हणजे याचा अर्थ काय होतो की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, तत्कालीन उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एकूण लोकसंख्येच्या 38% लोक हे कुणबी मराठा आहेत. इथं मराठा सेपरेट कुठंही याच्यामध्ये वर्णन करण्यात आलं नाही, सेपरेट मराठा दिलेला नाही, सेपरेट कुणबी पण दिलं नाही. याचा अर्थ असा होतो की 1909 साली निजाम स्टेटमध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातल्या, तत्कालीन उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जो मराठा असेल त्या सर्व मराठ्यांना कुणबी मराठा म्हणण्यात येत होते, कारण का ते 38% जात आहे असं म्हटलेलं आहे. त्यांचा जे काही समाज असेल तो 38% आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ होतो की 1909ला उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तत्कालीन आजच्या धाराशिव जिल्ह्यातल्या 38% म्हणजे सर्व मराठा जेवढा होता तेवढा हा कुणबी मराठा होता. एक पहिला मुद्दा. मग आपल्याला प्रश्न लगेच पडतो की बाबा ठीक आहे, मग आता बाकीच्याचं काय करायचं? हा तर विभाग बदल आहे, हा विभाग कुठला होता? गुलबर्गा आहे. मग यालाही पर्याय आपल्याकडे आहे. तर त्याच्यानुसार आणखी एक जो काय असेल औरंगाबाद विभाग आपण पाहू, कारण का निजामाच्या सर्व ताब्यामध्ये होतं मराठवाडा. तर औरंगाबाद विभागातलं बीड जिल्ह्याचं एक वर्णन तुम्हाला मी करतो. तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वच अशा प्रकारचे तालुक्याची गेवराई जी असेल, माजलगाव आहे, अंबाजोगाई असेल, केज आहे, आष्टी आहे, पाटोदा आणि जहागिरीची गावं, ही सर्व काही गावं दिली आणि तिथेही लोकसंख्या सांगितलेली आहे. त्याच्यानुसार 1909 साली बीड जिल्ह्याची लोकसंख्या जी होती तर ती आहे 4,92,258 1909ला. तर त्या 4,92,258 लोकसंख्येपैकी तेच वाक्य इथं पुन्हा खालच्या बाजूला की त्यांचा व्यवसाय आणि जात कुठली या लोकसंख्येपैकी, तर तिथं सुद्धा तशाच प्रकारचं वाक्य आहे. Most numerous caste is the मराठा कुणबी म्हणजे उस्मानाबाद किंवा धाराशिवचं लिहित असताना त्यांनी सांगितलेलं आहे कुणबी मराठा आणि या रिजनमध्ये सांगितलेलं आहे मराठा कुणबी. तर त्यांची लोकसंख्या आहे 1,96,000, म्हणजे जवळपास 39%. बघा तुम्ही सरकारनं काय केलंय की 2004च्या GRमध्ये सरकार काय म्हणतंय, 83मध्ये क्रमांक 83मध्ये इतर मागासवर्ग प्रवर्ग क्रमांक 83मध्ये कुणबी मराठा आणि मराठा कुणबी घातलाय तुम्ही. इथं काय सांगते 9002चं 1909चं गॅजेटियर निजामाचं की धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व मराठा जो असेल 38% मराठा हा कुणबी आहे, कुणबी मराठा आहे आणि बीडमधला सर्वच 39% मराठा हा मराठा कुणबी आहे. स्पष्ट उल्लेख याच्यामध्ये आहे. मग आता इथं गुंडी अशी असेल की आपल्याला प्रश्न पडेल, कुणीतरी म्हणेल लगेच की आपल्याला जर समजा कुणबी मराठा आणि मराठा कुणबी किंवा हा जो GR आलेला आहे तर या GRमध्ये कुणीतरी प्रश्न मांडेल की हा GR निजामाचा आणि त्याचा आता काय संबंध, वारंवार बदल झाले असतील. एक गुंडी जे आतापर्यंत कुठं चर्चेला आले नाही ते मी गुंडी सांगतो तुम्हाला. काय ते काय गुंडी आहे ते 2009चं सॉरी 1909चं निजामाचं गॅजेटियर का मानावं किंवा ते कालबाह्य झालं असा मुद्दा पटकन आपल्या लक्षात येईल. तर तीच गुंडी आपल्या समोर मांडतोय की जर तुम्हाला 1909चा निजामाचा कायदा हा कुणबी मराठ्याचा मानायचा नसेल तर तुळजापूरचं जे मंदिर आहे, जे मंदिर 1909 साली सरकारनं ताब्यात घेतलं म्हणजे निजाम सरकारनं, आणि त्याच्यानुसार सरकारनं ताब्यात घेतल्यानंतर एक तिथं कायदा केला गेलेला आहे. कुठं? तुळजापूरच्या मंदिरासाठी एक कायदा आहे, 1909चा कायदा आहे. त्या कायद्याचं नाव काय आहे माहीत आहे? देऊले कवायत कायदा. त्याचं नावच आहे देऊले कवायत. तर देऊले कवायत कायदा जो असेल त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की पुजारी आणि मंदिर यांच्यामध्ये जो काही करार किंवा यांच्यामधलं जे काही तिथे नियमावली असेल ही नियमावली देऊले कवायत 1909च्या निजामाच्या कायद्यानुसार आहे आणि हीच नियमावली आत्ताही चालू आहे, आत्ताही चालू आहे. देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले, तिथं बाकीचे कायदे नाही चालत. पुजारी कसं वर्तन करावं किंवा कोणाचे काय जे काय असेल ते. मग जर तुम्हाला तुळजापूरच्या मंदिरामध्ये 1909चा त्याच वर्षीचा कायदा आज चालतो तर हे गॅजेटियर का चालत नाही? संपला विषय, हाच विषय आहे माझा. त्याच्यानुसार जर सरकारनं 2004 साली 1 जून 2004 साली अशा प्रकारचा 83मध्ये हा समावेश केला असेल कुणबी मराठा आणि मराठा कुणबी, आणि तो निजामाच्या गॅजेटियरमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये कुणबी मराठा सापडतोय, बीड जिल्ह्यामध्ये मराठा कुणबी सापडतोय 38 आणि 39%, तर या नियमानुसार हा मुद्दा का चालत नाही? हा मुद्दा रेटून पुढं धरला पाहिजे आणि तर आपल्याला पुढं जाता येईल, अन्यथा म्हणजे हे घोंगडतच राहणार आहे. दुसराही प्रश्न कधी कधी विचारावा असं वाटतो की त्याच वेळेला हा जर मुद्दा उर्वरित महाराष्ट्रासाठी तत्कालीन कुणी जे असेल, नेते मंडळी असेल किंवा इतर असेल, लागू केला तर हा मुद्दाच राहिला नसता. हा पण विचार करण्यासारखा मुद्दा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, सूचना कमेंट निश्चितच त्या ठिकाणी टाका. फोन नंबर आहे, फोन करा. धन्यवाद.